या तारखेपासून सुरू होणार बांगलादेश, दुबई आणि श्रीलंका या तीनही देशांमध्ये कांद्याची निर्यात. तीनही देशांमध्ये कांद्याचे दर अगदी गगनाला भिडलेत. या देशांमधून भारतीय कांद्याला प्रचंड मागणी त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे राज्यासह देशभरामध्ये कांद्याचे दर आता त्या ठिकाणी कडाडणार आहेत. शेतकरी बंधूंनो, रब्बी कांद्याचा हंगाम आता त्या ठिकाणी सुरू झाला आहे, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे सध्या शेतकरी कांदा लागवडीकडे पाठ फिरवताना दिसत आहे. शिवाय गेल्या पंधरवाड्यात कांद्याला दर हे त्या ठिकाणी वाढलेले होते, परंतु आता हे कांद्याचे दर आहेत हे 12 रुपयापासून ते 8 रुपयापर्यंत त्या ठिकाणी स्थिरावलेले आहेत. यासोबतच त्या ठिकाणी भारताच्या कांद्याला त्या ठिकाणी परदेशामध्ये चांगला बाजारभाव मिळतोय. शिवाय परदेशातून देखील भारतीय कांद्याला मागणी वाढलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, कांद्याची कमी झालेली लागवड आणि मार्केटमध्ये कांद्याची होणारी आवक शिवाय निर्यात यामुळे कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत या बाजारभाव वाढीसाठी पोषक वातावरण देखील त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यामुळे नेमकी कांद्याची निर्यात ही किती तारखेपासून सुरू होणार आहे आणि यामुळं कांद्याला बाजारभाव नेमके किती वाढू शकतात या संदर्भात सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे दर हे मुख्यत्वे करून अवलंबून असतात ते म्हणजे लागवडीचं क्षेत्र, कांद्याची होणारी निर्यात, शिवाय हवामान, मार्केटमध्ये होणारे कांद्याची आवक आणि मागणी आणि पुरवठा यांच्यातील गणित, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या बाजूनं त्या ठिकाणी होत्या. परंतु मार्केटमध्ये आवक वाढली आणि हे दर जे कांद्याचे आहेत ते दर 2 ते 3 रुपयांनी कमी झाले. सध्या जर का आपण पाहिलं तर राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्या की ज्या बाजार समित्यांमधून कांद्याची निर्यात बांगलादेश, श्रीलंका याशिवाय आखाती देशांना केली जाते अशा बाजार समित्यांमध्ये मग त्यामध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव, कळवण, सटाणा, चांदवड, सोलापूर, पुणे आणि मुंबई या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सध्या 12 ते 18 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. तर लाल कांद्याला अजूनही त्या ठिकाणी दर कमी आहे, कारण की लाल कांद्याची आवक आणि जो काय दर्जा आहे तोही अजून त्या ठिकाणी कमीच आहे. परंतु जो काय पांढरा कांदा आहे जो विशेषतः त्या ठिकाणी विदर्भाच्या साईडला पिकवला जातो त्या कांद्याला सध्या सोलापूर बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल अशा बाजार समित्यांमध्ये 25 ते 35 रुपयाच्या दरम्यान दर मिळतोय. आणि यामुळेच त्या ठिकाणी जो काय पांढरा कांदा उत्पादक शेतकरी आहे तो आता सध्या त्या ठिकाणी नफ्यामध्ये आहे. बघा शेतकरी बंधूंनो, दिवाळी सणाच्या नंतर त्या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावात तब्बल 50% वाढ झाली, कारण दिवाळीपूर्वी त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे फार मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचं नुकसान झालं. मग त्यामध्ये जो काय अर्ली खरीप, लेट खरीपचा जो काय कांदा असेल मग तो ज्याला की आपण लाल कांदा म्हणतो, हा लाल कांदा शेतामध्येच खराब झाला. आणि याच टायमिंगला जो काही दक्षिणेकडील कांदा निघतो आणि तो मार्केटमध्ये येतो याची सुद्धा अवस्था राज्यातील कांद्यासारखीच झाली, तोही त्या ठिकाणी मार्केटमध्ये येऊ शकला नाही आणि तो त्या ठिकाणी कमी प्रतीचा होता, परंतु कमी प्रतीचा असल्यामुळे मार्केटमध्ये आल्याने त्याला भाव देखील चांगले मिळाला नाही. शेतकरी बंधूंनो, सध्या उन्हाळा कांदा ही फार थोड्या प्रमाणात आता शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. व्यापाऱ्यांनी देखील जो काय उन्हाळा कांदा शिल्लक त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवला तर तोही त्यांनी कांदा आता विकून टाकलाय. त्यामुळे जो उन्हाळा कांदा सध्या शिल्लक आहे तो केवळ 10 ते 15% शिल्लक राहिला आणि अशातच लाल कांद्याची आवकही सध्या मार्केटमध्ये कमीच आहे, म्हणून जवळपास महिनाभर कांद्याला बाजारभाव हे टिकून राहतील अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. आणि यातच रब्बी कांद्याची लागवड आता सद्यस्थितीला काही ठिकाणी सुरू आहे आणि बाजारभाव नसल्यामुळे बरेचसे शेतकरी रब्बी कांद्याची जी काय लागवड आहे त्या लागवडीकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाठसुद्धा फिरवली आहे बघा. परंतु सध्या नंबर 1 क्वालिटीचा जो काय कांदा मार्केटमध्ये आता सध्याला येतोय त्या ठिकाणी चांगला दर मिळतोय आणि त्याला निर्यातीसाठी देखील मागणी वाढलेली आहे. अशातच दुबई असेल, श्रीलंका, बांगलादेश या तीनही भारताच्या ग्राहक देशांकडे कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी गगनाला भिडले. म्हणूनच या देशांकडून भारतीय कांद्यासाठी मागणी आता वाढलेली आहे. त्यामुळे येत्या काळात कांद्याची निर्यात या देशांमध्ये केली जाईल असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसून येते. शिवाय बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीसाठी आपल्याला परवाना देखील मिळालेला आहे. याशिवाय दुबईमध्ये अगोदरपासून त्या ठिकाणी निर्यात सुरू होती, परंतु आता ही निर्यात त्या ठिकाणी दुप्पट होणार आहे. दुबईमध्ये देखील भारतीय कांद्याला चांगला बाजारभाव मिळतो. याशिवाय कांदा निर्यातीचे दर देखील वाढलेले असून शेतकऱ्यांना याचा लाभ त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभाव वाढणार हे नक्की, कारण की कांदा हा फार थोड्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी राज्यामध्ये शिल्लक राहिला आहे. राज्याबाहेरील जे काय मार्केट आहे, मग त्या ठिकाणी बेंगलोर सारखं मार्केट असेल, दिल्ली सारखं असेल, कोलकाता सारखं असेल, या ठिकाणी देखील कांद्याचे दर हे त्या ठिकाणी आता वाढलेले आहे. बघा शेतकरी बंधूंनो, याशिवाय आपण जर का पाहिलं तर भारताच्या कांद्यावरती पूर्णपणे अवलंबून असलेला श्रीलंकेसारखा देश, त्यांनी देखील कांद्याचं उत्पादन घेतलं होतं, परंतु त्यांच्याकडे आता देखील कांदा हा संपलेला आहे. म्हणूनच श्रीलंकेमध्ये सुद्धा कांद्याचे बाजारभाव हे कडाडले. त्यामुळे तेथील जे व्यापारी आहेत किंवा कांदा आयातदार आहेत त्यांनी भारताच्या कांद्याच्या आयातीसाठी सरकारकडे मागणी केली आणि शिवाय सरकारने देखील त्या त्या ठिकाणी कांद्याच्या खरेदीसाठी श्रीलंकेच्या सरकारनं एक विशिष्ट बजेट त्या ठिकाणी तयार केलं आणि या बजेटनुसारच जो काय भारताचा कांदा आहे तो आता श्रीलंकेला निर्यात केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच निर्यातीची जर का परिस्थिती यावर्षी चांगली जर राहिली तर भारताला परकीय चलन हे मोठ्या प्रमाणात मिळेल आणि या माध्यमातून राज्यामध्ये परिणामी देशामध्ये कांद्याचे बाजारभाव हे जवळपास 35 ते 40 रुपयाच्या आसपास जाण्यास मदत होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कांदा साठा अजूनही शिल्लक असेल किंवा तुमचा कांदा जर का मार्केटमध्ये येणार असेल तर रोजचे बाजारभाव पाहून कांदा विक्रीचं नियोजन करणं हे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर त्या ठिकाणी ठरू शकतं.